नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील नागझरी फाट्यावर क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील नागझरी फाटा येथे नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. घाटमाथा परिसरातील आदिवासी बांधव व विविध आदिवासी संघटनांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. राहुडे, मांजरपाडा, सराड, बोरगाव, घागबारी आदी गावातील कलाकारांनी पारंपरिक पावरी नृत्य व ठाकऱ्या नृत्य सादर करून सांस्कृतिक परंपरेला उजाळा दिला. कार्यक्रमात शिवसेना उद्धव ठाकरे गट सुरगाणा तालुका प्रमुख मोहनभाऊ गांगुर्डे, दत्तू पीठे, राजू पीठे, धनराज डंबाडे, भास्कर हाडस, भारत गांगुर्डे, आसरा फाउंडेशन बोरगाव, सराड, राहुडे, मांजरपाडा तरुण मित्रमंडळ यांची उपस्थिती होती. यावेळी आदर्श जिल्हा परिषद शाळा सराड तसेच घाटमाथा परिसरातील विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कला व क्रीडा सादरीकरण करून आदिवासी दिन साजरा केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.